नमस्कार सर्वांना, मी madhuri patil. आज आपण नवरात्र चालू असल्यामुळे त्यावरती एक कविता आता मी यूट्यूबवरती पोस्ट करत आहे. तर कवितेचं नाव आहे नवदुर्गा. तर सगळ्यांना जय दुर्गा माता, आई राजा उदो उदो, बिजासनी माता की जय. तर कविता सादर करते. उनी उनी नवरात्र नवदेवीन पूजन, घटस्थापना करूत नवरात्र जागरण. सुख शांती लाभो माता सदा आशीर्वाद पाठे, मनोभाव मी पूजस होऊ भक्त वेडा तुनासाठे. माय तूच जगदंबा तूच माय व भवानी, कर भक्तान रक्षण तूच जगत जननी. कोल्हापूर माहेरमा माय लक्ष्मीन देवठाण, माता भक्ताले धावस मुखी तुन गुणगान. माहूरगडे रेणुका नवसनी खरी माय, नवसाले पावस तू जशी दूध वरणी व तू साय. खानदेश माहेर तून माय बेटा माय लक्ष्मी सप्तशृंगी लेक, खानदेशन माहेर तून माय सप्तशृंगी लेक, बेटावदनी लाडकी तू पाठी राख देई हाक. बिजासनी घाटावर हां बिजासन घाटवर माय बिजासनीन स्थान, कुलदैवत आमनी तुले मोठा बहुमान. नवचंडी माय तू वसू तुले मी नतमस्तक, नवरात्र सणले तू देजो मना घरले दस्तक. आई राजा उदो उदो. खानदेशी भाषा एवढी जमत नसल्यामुळे थोडेफार शब्द चुकले असतील तर प्लीज समजून घ्या. धन्यवाद.